एक मराठा लाख मराठा. marathaaarakshan संघर्ष योद्धे श्री मनोजदादा जरांगे पाटील कशासाठी लढताय हे तुम्हाला नक्कीच कळतंय ना? का आणि कशासाठी हा अट्टाहास? तर ऐका, आपल्या मराठा समाजातील लाखो करोडो मुलं चांगल्या प्रतीचे शिक्षण घेऊनही नोकरीपासून वंचित आहेत. मग या अहोरात्र मेहनत करून अपयश आल्याने हजारो मुले आत्महत्याचा मार्ग स्वीकारतात आणि त्याशीच कुठेतरी निगडीत वर्षानुवर्षे नापिकीमुळे आणि त्यातूनच पोटाला चिमटा घेऊन मुलांच्या शिक्षणासाठी केलेला खर्च आणि तदनंतर अपयश यामुळे तेही आत्महत्याचा मार्ग स्वीकारतात. मग आपण मराठ्यांनी भविष्यात आत्महत्याचा मार्ग स्वीकारावा लागेल म्हणून का पूर्वजांनी मराठा धर्म वाढवण्यासाठी आपले रक्त सांडले? का तुम्हाला अजूनही वाटते की लढण्यापेक्षा मेलेले बरे? आपला इतिहास आपल्याला हेच शिकवून गेला का? कृपया कळकळीची विनंती आहे की आज भूतो ना भविष्याती आपला मराठा समाज जरांगे पाटलाच्या क्रांतीमुळे एकत्र आलाय. ही फळी राजकीय पुढाऱ्यांच्या मागे पळून तुटू देऊ नका. ज्या विलक्षण अशा आरक्षणासाठीच्या लढ्याची चर्चा फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण हिंदुस्थानात आणि बाहेरील देशात होते आहे. काही दळभद्री आणि अविचारी समाजकंटकांच्या आरोप प्रत्यारोपाकडे लक्ष देऊ नका. त्यांना वेळीच चेतून काढा, म्हणजे दुसरा हिंमत करणार नाही. करोडो मराठ्याची अस्मिता, एकता तोडून काढण्यासाठी हे वढारलेले पुढारी खूप प्रयत्न करतील. त्यांना बळी पडू नका, कारण त्यांना भीती वाटते की आपले अस्तित्व संपुष्टात येईल आणि मराठ्यांचे रक्त शोषण करणे जड जाईल. कोणता मराठा आमदार, खासदार, मंत्री मराठा आरक्षण संदर्भात कधी विधानसभेत बोललाय का हो? मग तुम्ही त्यांचे जय जयकार कशासाठी करताय? त्यांचा जय करून त्यांना निवडून द्यायचे आणि मग 5 वर्षे त्यांच्याकडे कामाची भीक मागायची. एवढ्यावरच तुमच्या सर्व समाजाचे भागते का हो? सर्वांचा विचार करतो तो खरा मराठा. ठीक आहे, मान्य आहे की तुम्हाला काही योजनेचा लाभ मिळाला, पण त्यामधून त्यांना देखील प्रसाद मिळतोच की.
आणि जो मराठाच काय तो कुठल्याही पक्षाचा पुढारी तुमचे काम करून दिल्यानंतर उपकाराची भाषा करतो, त्याला तुम्ही केलेल्या उपकाराची जाणीव करून देणे हे तुमचे कर्तव्य आहे. असो, मला एवढेच इथे म्हणायचे आहे की मराठा आरक्षण संघर्ष योद्धे श्री मनोजदादा जरांगे पाटील तोडायचा प्रयत्न केला पण तरी झुकले नाही. कोणासाठी? तुमच्यासाठीच ना. मग तुम्हाला तुमचे काम आटोपून वेळात वेळ काढून त्यांना साथ द्यायला काय हरकत आहे? आणि तुमची साथ घेऊन या मर्दाने कधीच कोणता फायदा घेतला नाही. आज 7 पिढ्या बसून खाल्ल्या असत्या एवढे सरकारने त्यांना फक्त शांत राहण्यासाठी दिले असते. मग का नाही केलं त्यांनी तसे? मग तुम्हाला हे भ्रष्टाचारी पुढारी आवडतात का? आज आत्तापासून तुमच्या लेकरांच्या भवितव्यासाठी शपथ घ्या की तुम्ही या एकाही मतलबी पुढाऱ्यांच्या मागे पळणार नाही. मी माझ्या समाजाच्या हितासाठी, माझ्या मुलांच्या भवितव्यासाठी कोणत्याही राजकीय पक्षाशी, पुढाऱ्यांशी संबंध ठेवणार नाही. माझं, माझ्या कुटुंबाचे हित भविष्य मला कळले आहे, म्हणून मी फक्त आणि फक्त माझ्या समाजाच्या हितासाठी, आरक्षणासाठी अहोरात्र प्रयत्न करेल आणि श्री जरांगे पाटलांना साथ देईल. यातच माझे भवितव्य सामावले आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.